मुलगी झाली हो. गावातील सगळ्या लोकांना रामराव मोठ्या आनंदाने पेढे वाटत सुटला. मुलगी झाली हो, मुलगी झाली हो. लोकसुद्धा तेवढ्याच आनंदानं त्याचे पेढे घेत होते आणि त्याचे अभिनंदनही करत होते. बरं झालं एकदाचं रामरावच्या घरात मुलगी आली, असे लोक एकमेकांमध्ये बोलू लागले. कारणही तसंच होतं. रामरावांच्या मागील सात पिढ्यात मुलगी जन्माला आली नव्हती. तेव्हा रामरावला मुलींच्या या जन्माने अत्यानंद झाला. परंतु त्यासाठी पाच मुले जन्माला घालावी लागली. गावात रामरावला पांडवांचे वडील पंडू आणि त्याची पत्नी जानकी हिला पांडवांची आई कुंती या टोपण नावानेच ओळखले जायचे. आज त्यांच्या घरात लक्ष्मीच्या रूपात साक्षात लक्ष्मीच आली. मुलगी व्हावी म्हणून त्यांनी लक्ष्मीदेवीला नवसही केला होता. म्हणूनच बारशाच्या दिवशी साऱ्याजणी मिळून तिचं नाव लक्ष्मी असंच ठेवलं. लक्ष्मीच्या येण्यानं साऱ्या घरात आनंदाचे वातावरण होते. परंतु या आनंदासाठी ज्यांनी हट्ट धरला होता ती रामरावाची आई मात्र नव्हती. नुकतेच चार महिन्यापूर्वीच तिला देवाज्ञा झाली. न राहता शेजारणीनं म्हणूनच टाकली. लक्ष्मीच्या रूपात आई परत आपल्या घरातच आली. तळहाताच्या फोडाप्रमाणे रामराव व जानकी आपल्या मुलीची काळजी घेऊ लागले. घरात ती सर्वांचीच लाडकी झाली होती. पौर्णिमेच्या चंद्रकलेप्रमाणे लक्ष्मी हळूहळू मोठी होऊ लागली. तिचे पाय फुटले तसे ती इकडे तिकडे चालू लागली. तिच्या बोबड्या बोलानं घर सर्व हरकून जात होतं. बघता बघता लक्ष्मी दहा वर्षाची झाली. मुलेही मोठी झाली. घर संसाराचा आणि मुलांवरील खर्चामुळे रामरावाच्या डोक्यावर कर्जाचे डोंगर उभे राहत होते. कर्जाच्या काळजीपायीच त्यांचा चेहरा सुकून चालला होता. कर्ज कसे फेडावे याचाच तो नेहमी विचार करायचा. मात्र त्याला उत्तर सापडत नव्हते. रामराव एका कंपनीत नोकरी करीत होते. जेमतेम दोन हजार रुपयांच्या तुटपुंज्या पगाराची नोकरी चालू होती. रामराव तसा सोज्वळ, हुशार, मनमिळाऊ आणि इतरांना सहकार्य करणारा होता. त्यामुळे कंपनीत दरवर्षी त्याच्या पगारात थोडी थोडी वाढ होत असे. जानकीसोबत विवाह झाला त्यावेळी त्याच्या घरात ते दोघे, आई असे तिघेच जण. त्यामुळे त्यांचा खर्चही कमी व्हायचा आणि पगारातून काही शिल्लकही राहायचे. जानकीला पहिला मुलगा झाला त्यावेळी घरातील सर्व आनंदमय वातावरण झाले होते. मुलाच्या येण्यानं खर्च थोडा वाढला, परंतु रामरावला त्याची काळजी नव्हती.
जानकी दुसऱ्यांदा जेव्हा गरोदर राहिली तेव्हा सगळ्यांना वाटले की आत्ता मुलगी व्हावी, परंतु त्यांच्या सात पिढ्यात मुलगी झालीच नाही. त्यामुळे रामरावांच्या मनात कुठेतरी शंकेची पाल चुकचुकत होती. अखेर तसेच झाले. दुसऱ्यांदाही मुलगाच झाला. पहिल्या आपल्या पिढ्यात मुलगी होणारच नाही, त्यामुळे दोघांनाही ऑपरेशन करून घ्यावं असं वाटत होतं. एकतर आपला पगार कमी आणि ना शेतीबाडी, म्हणून त्यांनी ऑपरेशन करण्याचं ठरवलं. त्याच्या आईने मात्र तीव्र विरोध केला. भावंडांना ओवाळायला एकतरी बहीण राहावी अशी तिची इच्छा होती. आईच्या या इच्छेमुळे त्याला काही एक करता येईना. मुलीची वाट पाहता पाहता पाच मुलेच झाली. संसाराचा खर्च दिवसेंदिवस वाढतच होता. पगारातील एकही रुपया शिल्लक राहत नव्हता. घर आणि मुलांच्या शिक्षणावरील खर्च यामुळे तो अगदी त्रस्त झाला होता. आईच्या हट्टापायी त्याला काही सुचेना. कंपनीकडून उचललेल्या कर्जामुळे त्याला पगारसुद्धा कमी मिळत होता. त्यातच आईने अंथरूण धरले. ती आज उद्यामध्ये जगत होती. जाता जाता तिने लक्ष्मी देवीजवळ नवस केला की यावेळेला तरी घरात मुलगी येऊ दे. हा नवस तिनं आपल्या मुलाला व सुनेला सांगितला. एक दोन महिन्यातच तिला देवाज्ञा झाली आणि जानकीला परत दिवस गेले. आईनं केलेल्या नवसामुळे साक्षात लक्ष्मीच घरात आली. मुलींच्या येण्यानं सारं घर आनंदून गेलं. सात पिढ्यांचं ऋण या क्षणी त्यांना मिळालं होतं. मुलीच्या जन्मानं तो आनंदी झाला, परंतु कर्जाच्या डोंगरामुळे त्याचा चेहरा नेहमी उदास दिसायचा. मुले आता मोठी झाली होती. नदीचे पाणी उताराकडे वाहावे तसे मोठ्या मुलांचे कपडे, पुस्तक, वह्या सारं काही छोट्या भावांकडे येत होती. नवीन खरेदी करायला त्यांच्याकडे तेवढा पैसासुद्धा नव्हता. कर्ज कमी करण्यासाठी तो कंपनीत जादा काम करू लागला. मुलांच्या शिक्षणाकडेच त्याचे अजिबात लक्ष नव्हते. मुलं शाळेत जात आहेत का, रोज अभ्यास करीत आहेत का, या गोष्टीकडे लक्ष द्यायला अजिबात वेळ नव्हता. प्रत्येकाचं मागणं वेगळं. कसेबसे त्याचे दिवस सरत होते. त्या संसारात ना तो खुश ना त्यांची मुलं. सगळ्यांची नुसती परवड चालू होती. घरात एखादा सण समारंभ साजरा करायचा म्हटला की त्याच्या काळजात धस्स व्हायचं. घरात खाणारी तोंडं झाली जास्त आणि कमावणारा हात फक्त एक. त्यामुळे त्यांच्या संसाराच्या जमाखर्चाचा हिशोब काही केल्या जुळतच नव्हता.
आर्थिक दारिद्र्यामुळे एकाही मुलाचं शिक्षण पूर्ण झालं नाही. रिकामटेकडेपणे पोरं खाऊ लागली, फिरू लागली. एकानंतर एकाचे असे पाचही जणांचं लग्न झालं. शे पाचशे रुपयांची नोकरी त्यांना कशीबशी मिळाली. ते पैसे त्यांच्याच संसाराला पुरत नव्हते, तर रामरावांच्या परिवारासाठी ते काय करतील? उलट त्यांचेच खाऊन त्यांनाच उलटे बोलत होती. काय दिलं आम्हाला? गरिबीच्या पलीकडे आम्हाला काही दिलंच नाही, असे रोज त्यांच्यात वाद व्हायचे. त्यांच्या अशा वादानं तो पुरता वैतागला होता. आईचं बोलणं ऐकून एवढा संसार वाढवला याचा त्याला राहून राहून पश्चाताप होत होता. दोन पोरांवर ऑपरेशन झालं असतं तर हे दिवस पाहायला मिळाले नसते, असं मनोमन विचार करत होता. लक्ष्मीच्या तोंडाकडे पाहून तो सारी दुःख विसरून जात होता. शेवटी एके दिवशी व्हायचं तेच झालं. वाद घालून मुलांनी आपली चूल वेगळी मांडण्याचा निर्णय घेतला. डोक्यावरचं कर्ज वाढवून ते मोकळे झाले. लक्ष्मी वयात आली असताना त्यांनी साथ सोडली. त्यामुळे तो अजून चिंताग्रस्त झाला होता. मुलीचे कन्यादान करण्याची जबाबदारी ही शेवटी पित्याचीच. मुलीच्या लग्नाच्या काळजीनं त्याला रात्रीची झोप येत नव्हती. काय करावं ते त्याला सुचेना. दिवाळी झाली, तुळशीचं लग्न झालं. त्या रात्री तो या कुशीवरनं त्या कुशीवर होत होता. तरीही त्याच्या डोळ्याला डोळा लागत नव्हता. राहून राहून त्याच्या मनात एकच गोष्ट मनाशी पक्की केली आणि शांत झोपी गेला. सकाळी लवकर उठला, स्नान करून चहा घेतली आणि बाहेर पडला. तास दीड तासानंतर तो परत घरी आला, एका युवकाला सोबत घेऊन. जानकीला चहा ठेवायला सांगितलं. लक्ष्मीची ओळख करून दिली आणि म्हणाले, लक्ष्मी, तुला हे शिवाजी मालक म्हणून पसंत आहेत का? लक्ष्मी लाजली आणि आत पळाली. तेव्हा जानकीनं त्याची विचारपूस केली. शिवाजी एक अनाथ मुलगा होता. कामात हुशार, रामरावांच्याच कंपनीत कामाला होता. स्वभावसुद्धा त्यांच्यासारखाच. दोघांचं बोलणं पूर्वीच झालेलं होतं. अखेर लक्ष्मीनं होकार दिला. शिवाजीला घरजावाई घे घेण्याचा विचार पक्का झाला. त्या दोघांचं मोठ्या थाटामाटात लग्न झालं. अखेरचा सल्ला म्हणून रामरावानं जावयाला एक कानमंत्र दिला. मुलगा असो वा मुलगी, दोनच्या नंतर नको रे बाबा, हम दो हमारे दो. यावर शिवाजीने फक्त स्मितहास्य केलं आणि आपल्या सुखी संसाराला प्रारंभ केला.